नमस्कार, मी सौ अनुराधा कुलकर्णी. Zankaar प्रस्तुत काव्यसुमन या सिरीजमध्ये आज आपण पाहणार आहोत माझी कन्या ही कविता.
कन्या, कन्या या शब्दामध्येच किती भावुकता आहे आणि कन्या ही सगळ्यांची लाडकी असते आणि प्रत्येक कन्येला आपले आईवडील किंवा त्यातले त्यात जास्तीत जास्त बाबा हे खूप जवळचे असतात आणि प्रत्येक कन्येचा जीव हा आपल्या माहेर ह्या शब्दाशी पण जोडलेला असतो आणि ज्याला कन्या असती ते खूप सुखी असतात आणि कन्यादानाचं पुण्य देखील खूप महान सांगितलेलं आहे. तर ह्या कन्या कवितेचे आपण शब्द ऐकूयात.
बरं झालं देवा दिली एक कन्या, तिच्यामुळे मला कळली ही दुनिया. बरं झालं देवा दिली एक कन्या, तिच्यामुळे मला कळली ही दुनिया. तुरुतुरु चालताना बोलायचे पैंजण, तुरुतुरु चालताना बोलायचे पैंजण, शोभा आली घरा तिनं फुलवलं अंगण. बोबडे तिचे बोल केस तिचे भुरुभुरू, बाबा आनंदून म्हणती किती लाड करू. वाढू लागली लेक झाली माझी आई, काढू लागली चुका. घरभर फिरत असते खूप तिची बडबड, घरभर फिरत असते खूप तिची बडबड, मदत करते तुला म्हणत करते किती गडबड. येता जाता घरात मला मारत असते मिठी, सदानकदा नाव तिचे नेहमीच माझ्या ओठी.